शेतीमालाच्या किमान हमी भावाला कायद्याची गॅरंटी द्यावी, स्वामीनाथन समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनाला शंभू सीमेवरती हिंसक वळण लागलं. दिल्लीत शिरकाव करण्याचा चंग बांधलेल्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी बळाचा वापर करावा लागला, तर आंदोलकांनी दगडफेकींसह जाळपोळ केल्याच्या घटनाही सांगण्यात येत आहेत. पण शेतकऱ्यांनी असंख्य बॅरिकेड्स तोडून टाकले. यावेळी झटापटीत जखमी झालेल्या जवानांना अंबाला येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर शेतकऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी व शीघ्र कृती दलाच्या जवानांनी बळाचा वापर करावा लागला. ड्रोनच्या माध्यमातून अश्रुधुरांचा मारा करण्यात आला, तसेच पाण्याचे फवारे पोलिसांना सोडावे लागले. यानंतरही जमाव काही शांत झाला नाही. शेतकऱ्यांनी कित्येक बॅरिकेड्स तोडून टाकले. पोलिसांनी असंख्य आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. पण शेतकऱ्यांनी दिल्लीला पुन्हा वेढा घालण्याची मुख्य कारणे काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. शेतकऱ्यांच्या सात प्रमुख मागण्या आहेत. त्यातली पहिली मागणी म्हणजे एम एस पीचा हमी देणारा कायदा करावा, शेतकऱ्यांवरील खटले मागे घ्यावे, लखीमपूर खेरी प्रकरणात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, तर शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे, शेतकऱ्यांना प्रदूषण कायद्याच्या बाहेर ठेवावे, शेतकरी आणि शेतमजुरांना निवृत्ती वेतन द्यावे. हे काही मुख्य मागण्या आहेत ते शेतकऱ्यांनी आता लावून धरले आहेत. तर शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पंजाब, हरियाणा व उत्तर प्रदेशातून दिल्लीत येणाऱ्या प्रमुख सीमांवरती बॅरिकेड्स, काटेरी कुंपण, मोठे लोखंडी खिळे लावण्यात आले आहेत. शिवाय मोठ्या प्रमाणात फौजफाटाही तैनात करण्यात आला आहे. मुख्य मार्ग बंद करण्यात आल्याने दिल्लीच्या सीमांवरती आणि शहरात अनेक ठिकाणी वाहतुकीची प्रचंड कोंडीही झाली. याचा जबर फटका सर्वसामान्य नागरिकांनाही बसला. गतवेळेच्या आंदोलनाचा अनुभव लक्षात घेऊन सिंघू, गाझीपूर, शंभू, झरोडा आणि टिकरी बॉर्डरच्या काटेरी कुंपण, मोठाले लोखंडी खिळे आणि सिमेंट कॉन्क्रीटचे बॅरिकेड्स लावण्यात आले होते. तर चिल्ला सीमेवरती मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलन स्थळावरती ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवण्यात येत होती. तर पंजाब हरियाणातील आलेल्या हजारो शेतकऱ्यांनी त्यांच्या ट्रॅक्टरसह दिल्लीच्या सीमेवरती धडक मारली. पंजाब हरियाणा दरम्यानच्या शंभू सीमेवर पोलीस आणि शेतकऱ्यादरम्यान मोठा राडेबाज झाले. पोलिसांनी आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांवरती ड्रोनच्या माध्यमातून अश्रुधुराचा मारा केला. याला उत्तर म्हणून आंदोलकांकडून जाळपोळ व दगडफेक करण्याच्या घटनाही घडल्या. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या सीमेवर जणू युद्ध आहे की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. पूर्व दिल्लीला जोडणाऱ्या I T O चौकात क्रेनच्या माध्यमातून मोठे कंटेनर आणून रस्ता अडवण्याचा प्रयत्न झाला. तर शेतकरी आंदोलनात सामील होण्यासाठी आम्ही देखील तयार आहोत असे शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी सांगितलं. ते नेमकं काय म्हणाले, तर शेतकऱ्यांवरती लाठीमार होऊ दे अथवा अश्रुधुरांचा मारा होऊ दे, ते मागे हटणार नाहीत. आम्ही सर्व शेतकरी एक आहोत असे टिकैत म्हणाले. पण या आंदोलनामुळे पोलीस आणि दिल्ली सरकारमध्येही कुठेतरी वाद निर्माण झाल्याचं कळतंय, कारण का शेतकरी योग्य कारणासाठी आंदोलन करत असल्याचे सांगत दिल्लीतील आप सरकारने बवाना येथील मैदान तात्पुरत्या तुरुंगासाठी पोलिसांना देण्यास स्पष्ट नकार दिला. देशातील प्रत्येक नागरिकाला त्याचा न्याय हक्कासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, शेतकऱ्यांना अटक करणे चुकीचं आहे, अशी प्रतिक्रिया दिल्लीचे गृहमंत्री कैलास गेहलोत यांनी दिली. तर मेट्रो मार्गाने शेतकरी दिल्लीत शिरू नये यासाठी प्रशासनाने दिल्ली मेट्रोच्या नऊ स्थानकातील प्रवेशावरती आता निर्बंध आणले होते. संवेदनशील ठिकाणांकडे जाणारी फाटके बंद करण्यात आल्याने या स्थानकात गर्दीचा महापूर उसळला होता. मध्य दिल्लीतील राजीव चौक, मंडी हाऊस, केंद्रीय सचिवालय, उद्योग भवन, पटेल चौक, जनपथ, बाराखंबा रोड आणि खान मार्केट या स्थानकातील फाटके बंद करण्यात आले होते. एरवी मेट्रो पकडण्यासाठी व बाहेर पडण्यासाठी पाच एक मिनिटे लागतात, पण असंख्य फाटके बंद असल्यामुळे नागरिकांना अर्ध्या तासापेक्षाही जास्त काळ विलंब सहन करावा लागला. तर आंदोलनाला काँग्रेससह इतर विरोधी पक्षांनी पाठिंबा जाहीर केला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या न्याय असून सरकारने त्या मान्य कराव्यात असे काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी सांगितलं. ते काय म्हणाले तर एम एस पी ला कायद्याची गॅरंटी देण्यासाठी सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली अशी मागणी याच पक्षाचे नेते श्रीनिवास बीबी यांनी केली. तर मापक नेता वृंदा करात यांनी या शेतकऱ्यांच्या संघर्षाचा दुसरा टप्पा असल्याचं सांगितलं. पण शेतकरी आंदोलनामुळे उत्तर प्रदेशातील नोएडा सीमेवरती तर हरियाणातील गुरुग्राम सीमेवरती वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. फरीदाबादकडे जाणाऱ्या रस्त्यांवरती हीच परिस्थिती होती. तर जगजीत सिंग धल्लेवाला आणि सरवान सिंग पंधेर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुकारण्यात आले होते. दरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान छत्तीसगडच्या अंबिकापूर येथे रॅलीला संबोधन करताना एक मोठी घोषणाही केली. देशात इंडिया आघाडीचे सरकार आल्यानंतर पिकांना किमान आधारभूत किंमत देण्याची त्यांनी गॅरंटी देऊन टाकली. पण एकूणच दिल्लीतील वातावरण पाहता शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा ही कुठेतरी दुसरा टप्पा असल्याचंही बोललं जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्याच्या मागण्या या बरोबर आहेत का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.